म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव इथे श्रावणी बैलपोळ्याच्या निमित्तानं बैलांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी शेकडो तरुण शेतकऱ्यांनी पारंपरिक वाद्यांसह डीजेच्या तालावर नाचण्याचा आनंद लुटला. तसेच गुलाल, भंडारा, फुलांच्या पाकळ्यांची उधळण करण्यात आली आहे. या ठिकाणी बैलपोळा मिरवणुकीची 100 वर्षाहून अधिक काळ परंपरा असल्याचे ज्येष्ठ शेतकऱ्यांनी म्हटलंय. दरम्यान सकाळी ग्रामदैवत श्री मारुती देवाचा अभिषेक आणि काठीची मिरवणूक काढण्यात आली. हुतात्मा बाबू गेणू सभा मंडपात कलगी तुरेवाले यांचा लावण्यांचा सामना रंगला. छत्रपती शिवाजी महाराज आणि देशभक्त हुतात्मा बाबू गेणू, माजी आमदार अण्णासाहेब आवटे यांच्या पुतळ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या बैलपोळा यात्रा उत्सवाला शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम यांनी भेट देत म्हाळुंगे पडवळ ग्रामस्थांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा दिल्यात. यंदा मुबलक पाऊस झाल्यानं शेतामध्ये खरीप हंगामामधील सर्वच पिकं बहरली आहेत. शेतकऱ्यांना पुरेसा वेळ असल्यानं सर्वत्र आनंदाचं वातावरण पसरलंय. वर्षभर मालकासमवेत कष्ट करणाऱ्या बैलांच्या ऋणामधनं मुक्त होण्यासाठी बैलांना स्वच्छ धुवून बाशिंग, फुलांच्या माळा, झूल यांनी सजवण्यात आलं होतं. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून बैलांची पारंपरिक वाद्यांच्या गजरात हुतात्मा चौकात मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, पुणे, मुंबई येथील शेकडो बैलगाडाप्रेमी उपस्थित होते. मंचर पोलीस ठाण्याच्या वतीनं या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.